दाजीपेठेतील श्री व्यंकटेश भगवान यांचा रथोत्सव सोहळा शनिवारी सायंकाळी पार पडला. हजारो भाविकांनी दोरीच्या साहाय्यानं हा रथ ओढला.
दाजीपेठेतील श्री व्यंकटेश भगवान यांचा रथोत्सव सोहळा शनिवारी सायंकाळी झाला. हजारो भाविकांनी रथाला दोरी बांधून तो ओढला. अनेक वर्षांची ही परंपरा आहे. 4 किलोमीटर मिरवणूक मार्गावर भाविकांनी रांगोळी, पायघड्या, फुलांची सजावट, आरती ओवाळून साक्षात देवाची महापूजा केली. अहो देव आले घरा, अहो देव आले घरा, तोची दिवाळी दसरा, अशीच भावना प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावर दिसत होती. ज्या भाविकांना मंदिरात येऊन दर्शन घेता येत नाही, अशा भाविकांना दर्शन देण्यासाठी भगवान व्यंकटेश यांचा रथोत्सव सोहळा ब्रह्मोत्सवात काढतात. हा अनुपम्य सोहळा पाहण्यासाठी पूर्व भागात भक्तांची मांदियाळी जमली होती. सायंकाळी 4पासून फुलांनी रथोत्सव सजवण्यात येत होता. दाक्षिणात्य संगीताचे सूर, भजन पथक ही सहभागी होतं. भगवान व्यंकटेश, श्रीदेवी, भूदेवी यांची उत्सवमूर्ती रथात विराजमान झाली आणि व्यंकटरमणा गोविंदा गोविंदाचा जयघोष झाला. सेवेकरी हातात दिव्यांची मशाल घेऊन सहभागी होते. भाविकांनी रथाचा दोर ओढण्यास सुरुवात केली. जयघोष करत रथ मार्गस्थ झाला. 3 दिवसांपासून व्यंकटेश मंदिरात ब्रह्मोत्सव सुरू आहे. शुक्रवारी देवाचा विवाह सोहळा झाल्यानंतर शनिवारी रथोत्सव पार पडला. सायंकाळी 5:45ला मिरवणूक सुरू झाली. जोडबसवण्णा चौक ते भद्रावती पेठ, दत्त चौक, पद्मशाली चौक, दाजीपेठ ते मंदिर या मार्गावर ही मिरवणूक सुमारे 5 तास सुरू होती. ज्या मार्गावरून मिरवणूक जात होती तेथील रहिवासी आरती करून दर्शन घेत होते. रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या होत्या. भाविकांना दूध, थंड पेय प्रसाद म्हणून देत होते. रथोत्सव सोहळा मंदिरात रात्री 10च्या सुमाराला आल्यानंतर आरती झाली. फटाक्यांची आतषबाजी झाली. दरम्यान शनिवारी सकाळी 9:30 वाजता होम हवन पूर्णाहुती झाली. हनुमान वाहन सेवा, तीर्थप्रसाद झाला.